नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल sonali_recipesमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे अतिशय सोप्या पद्धतीने अतिशय चविष्ट लग्न समारंभामध्ये बनवली जाणारी महाराष्ट्रातील फेमस मिठाई म्हणजे राजा राणी. जेवढं ह्या मिठाईचं नाव वेगळ्या पद्धतीचं आहे तेवढ्याच आकर्षित व चवीला अतिशय भन्नाट लागणारी ही रेसिपी आहे. खूपच सोप्या पद्धतीने व कमी साहित्य वापरून ही रेसिपी आज आपण तयार करणार आहोत. कुठल्याही सणासुदीला किंवा घरगुती समारंभ असेल त्यावेळेस तुम्ही ही मिठाई नक्की ट्राय करून बघा. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. राजाराणी मिठाई बनवण्यासाठी सर्वप्रथम इथे आपण साखरेचा पाक तयार करणार आहोत. तर त्यासाठी 1.5 वाटी साखर व 1.5 वाटी पाणी घेतलं आहे. यातील साखर वितळली की समजावं पाक तयार झाला आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये 100 ग्राम गुलाबजामचं प्रेमिक्स घेतलं आहे. त्यामध्ये थोडं थोडंसं दूध टाकून त्याचं पीठ मळून घ्यायचं. साधारणतः 3 ते 4 चमचे दूध इथे वापरलं आहे. त्यानंतर अशा पद्धतीचं मऊसर पीठ मळून घ्यायचं. 10 मिनिटासाठी पीठ झाकून ठेवायचं आहे. 10 मिनिटानंतर तुम्ही इथे पाहू शकता की पीठ अगदी मऊसर तयार झालं आहे. त्यानंतर याचे छोटे छोटे गोळे तयार करायचे आहे, अगदी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. या मिठाईचं वैशिष्ट्य म्हणजे इथे आपण गुलाबजाम अगदी छोट्या आकाराचे तयार करणार आहोत. म्हणजे गुलाबजाम फ्राय करत असताना आणि साखरेच्या पाकात टाकल्यानंतर खूप कमी वेळामध्ये हे गुलाबजाम तयार होतील. इथे आपले गुलाबजाम तयार करून झाले आहे. त्यानंतर आपण हे फ्राय करणार आहोत. तर त्यासाठी एका पॅनमध्ये तेल गरम करून ठेवलं. तेल गरम झालं की गॅसचा फ्लेम हा मंद आचेवरच ठेवायचा आणि त्यानंतर त्यामध्ये गुलाबजामचे गोळे सोडायचे आहेत. 3 ते 4 मिनिटे सतत हे गोळे फ्राय करून घ्यायचे आहे. मंद आचेवर अगदी गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत हे गुलाबजामचे गोळे फ्राय करून घ्यायचे आहे. फ्राय झालेले गुलाबजामचे गोळे लगेचच साखरेच्या पाकामध्ये टाकायचे आहे. त्यानंतर इथे आपण बुंदी तयार करणार आहोत.
तर त्यासाठी एका भांड्यामध्ये एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे. त्यामध्ये थोडं थोडंसं पाणी टाकून त्याचं बॅटर तयार करून घ्यायचं. बुंदीचं बॅटर अगदी घट्ट किंवा अगदी पातळही नको, अगदी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असं त्याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं बॅटर मी एका छोट्या वाटीत काढून घेतलं. त्यामध्ये खाण्याचा हिरवा रंग टाकला व मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर दुसऱ्या बॅटरमध्ये केशरी रंग घातला आहे व तोसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. रंग टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकला तरी चालेल. बुंदी फ्राय करण्यासाठी एका पॅनमध्ये तेल गरम करून ठेवलं आहे. तेल गरम झालं की गॅसचा फ्लेम हा मध्यम आचेवर ठेवून थोडं थोडं बॅटरने बुंदी पाडून घ्यायची आहे. इथे मी बुंदीचा झारा वापरला आहे. यापूर्वीसुद्धा बुंदी कशी पाडायची त्याचा व्हिडिओ अपलोड केला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तर अशाच पद्धतीने दुसऱ्या रंगाची सुद्धा बुंदी इथे मी फ्राय करून घेते. फ्राय झालेली बुंदी एका प्लेटमध्ये काढून घ्यायची व ती मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर ती बुंदीसुद्धा या साखरेच्या पाकामध्ये टाकायची व मिक्स करून घ्यायची आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. त्यानंतर एका पॅनमध्ये एक मोठा चमचा साजूक तूप घेतला आहे. तूप वितळलं की त्यामध्ये आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घ्यायचे आहे. 1 ते 2 मिनिटासाठी हे ड्रायफ्रूट तुपामध्ये परतवून घ्यायचे. त्यानंतर या मिश्रणामध्ये टाकायचे आहे व पुन्हा एकदा सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं. सर्वात शेवटी फ्लेवरसाठी इथे मी अर्धा छोटा चमचा वेलची इसेन्स घेतला आहे किंवा अर्धा चमचा वेलची पूड घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. 2 तासासाठी हे मिश्रण झाकून ठेवायचं आहे. 2 तासानंतर तुम्ही इथे पाहू शकता की मिठाई किती रसरशीत तयार झाली आहे. तयार झाली आहे आजची खास रेसिपी. खूपच सोपी, खूपच चविष्ट लग्न समारंभामध्ये बनवली जाणारी राजाराणी मिठाई खूप सोपी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.